नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 26 एप्रिल वार शनिवार या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. याच दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता. आपण आता त्याच पद्धतीने स्वामी पुण्यतिथीनिमित्त प्रकट दिनाच्या सेवा केल्या. आपण सप्ताहात गुरुचरित्राचे पारायण करत असतो, पण अगदी तुमच्याजवळ जितका वेळ आहे तितक्या दिवसापर्यंत तुम्ही जर आता जरी व्हिडिओ बघितला, 26 एप्रिलपर्यंत महाराजांचे आवडते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत किंवा श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही रोज 11 माळी जप करू शकता. अवघे तुम्ही कुठलेही संकल्प न करता, कुठलीही इच्छा मनात न व्यक्त करता तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचा रोज पठण करू शकता. मानसपूजा तुम्ही महाराजांची रोज करू शकता. याच निमित्ताने आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा घडत असतात. तुम्ही रोज 7-7 अध्याय वाचून सुद्धा स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकता. तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती जेवढं नाम जप करायला जमेल तेवढं स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायला जमेल तेवढं जास्तीत जास्त पठण करा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.